सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Kudal नगर पंचायतीचे शाखा अभियंता विशाल होडावडेकर व सहकारी राजाराम कुंभार यांना मारहाण झाली होती. या प्रकरणी शासकीय कामात अडथळा केल्याप्रकरणी नेरूळ गणेशवाडी येथील तिघांविरोधात कुडाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
Kudal Nerul M I D C येथे घनकचरा प्रकल्पाचे काम चालू असताना तेथे गेलेल्या नगरपंचायतीच्या अभियंत्यांना मारहाण करण्यात आली. या प्रकरणी कुडाळ नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन छेडले. या मारहाणीच्या घटनेचा नगराध्यक्ष ओंकार तेली व नगरसेवकांनी निषेध केला. या प्रकरणी प्रभाकर उर्फ गणेश गावडे, सुहास मुळम, सुवर्णा मुळम यांच्या विरोधात कुडाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी आमदार वैभव नाईक, माजी आमदार परशुराम उपरकर यांनी कुडाळ पोलीस निरीक्षक जगदीश काकडे यांची भेट घेतली.
अ, प्रथमतः आमच्या नगरपंचायत कर्मचाऱ्यांना झालेल्या मारहाणीबद्दल मी अ, त्याबद्दल जाहीर निषेध व्यक्त करतो की कर्मचाऱ्यांना मारहाण होणे हा प्रकार चुकीचा आहे, कारण ते प्रशासकीय अधिकारी शासकीय आपली कामं करताना आपल्या लेवलवरती कामं त्यांची चालू असतात आणि आज त्या कर्मचाऱ्यांना आमच्या झालेल्या मारहाणीबद्दल आमच्या पूर्ण नगरपंचायतीच्या स्टाफने, कर्मचारी वर्गाने अ, काम बंद आंदोलन केलेलं आहे. त्या नगरपंचायतीचा कुडाळ शहराचा प्रथम नागरिक आणि आमच्या झालेल्या कर्मचाऱ्याला मारहाण त्यांनी केलेल्या काम बंद आंदोलन आंदोलनाला माझा नगराध्यक्ष आणि आमच्या नगरसेवक टीमचा पूर्ण पाठिंबा आहे आणि कर्मचाऱ्यांच्या पाठी आम्ही ठामपणे उभी राहू ही माझी भूमिका आहे. तर कच घनकचरा व्यवस्थापनाबद्दल बोलायचं तर एम I D सीने आमचा आम्हाला प्लॉट दिलेला होता, त्या संबंधीचे जे काय रीतसर कागद असतील ते प्रशासनाने पूर्ण केलेले आहेत आणि प्रशासन आपल्या लेवलवर ते काम करत होतं. त्याच्यात कुठल्याही अ, नगरसेवक, नगराध्यक्ष किंवा लोकप्रतिनिधींचा सहभाग नव्हता आणि अशावेळी प्रशासन काम करत असताना घडलेली घटना निंदनीय आहे आणि आमचा नेरूर गावशी किंवा नेरूरच्या लोकांशी, नागरिकांशी कुठलाही वाद नाही. आमचा एम I D सीने आम्हाला प्रकल्प दिला, आम्ही तिथे काम करतो आहे. एम I D सीने कुठली जागा बदलून द्यावी का न द्यावी हा एम I D सीचा प्रश्न आहे. आम्हाला जिथे मिळालं तिथे आमचं नगरपंचायत प्रशासन काम करत होतं. झालेल्या घटनाबद्दल पुन्हा एकदा मी अ, हेच तुम्हाला सांगेन की मी पूर्ण कर्मचाऱ्यांच्या बाजूने आहे आणि कर्मचारी जितके दिवस बंद काम आंदोलन करतील त्याला आमचा पूर्ण पाठिंबा आहे, कारण हा कुडाळचा ज्वलंत प्रश्न आहे आणि भविष्यातच्या दृष्टीने कोणी न प्रयत्न केलेला होता कचऱ्यासंबंध आमच्या संपूर्ण टीमने यासाठी खूप प्रयत्न केलेले आहेत आणि घनकचरा व्यवस्थापनावर कुठलाही नागरिकांना याचा त्रास होणार नाही याची हमी मी तुम्हाला देतो. धन्यवाद.